नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. कर्नाटका M B B S private कॉलेजमधील सेकंड राऊंडचा रिझल्ट लागलेला आहे. वास्तविक फार न वेळ घालवता आज तारीख जी आहे ती एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस कर्नाटकमधील सेकंड राऊंडचा रिझल्ट लागलेला आहे. कर्नाटक राज्यामधील पहिल्या राऊंडसाठी चॉईस फिलिंग पहिल्यांदा करण्यासाठी वेळ आपल्याला दिली होती. त्या अगोदर अडीच हजार रुपये भरून रजिस्ट्रेशन करण्यासाठी एम बी बी एस पासून ते सर्व इंजिनिअरिंग असेल, फिजिओथेरपी असेल किंवा डी फार्म बी फार्मसाठी बी एम एससाठी सर्वांसाठी अडीच हजार रुपये भरून रजिस्ट्रेशन त्यांच्या राज्यातील विद्यार्थ्यांसाठी, त्याचबरोबर आपल्या इतर राज्यातल्या ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेससाठी ॲडमिशन करण्यासाठी संधी उपलब्ध करून परीक्षेच्या अगोदर, रिझल्टच्या अगोदर भरपूर वेळा आणि परत सुद्धा पाच ते सात वेळा आपल्याला रजिस्ट्रेशन करण्याची संधी उपलब्ध करून दिली होती. पहिला राऊंड झाला होता. पहिल्या राऊंडमध्ये सर्वांना चॉईस फिलिंग करण्यासाठी दिलं होतं. त्याचबरोबर तिकडल्या नियमानुसार पहिल्यांदा मॉक अलॉटमेंटची लिस्ट देण्यात आली होती, त्याला आपण प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हटलं जातो, सिलेक्शन लिस्ट म्हटलं जातो. त्यानंतर आपल्याला मॉक अलॉटमेंट सर्वांना दिलं गेलेलं होतं. त्यानंतर जे काही आपण चॉईस फिलिंग पहिल्यांदा दिलेलं होतं ते पहिल्यांदा मी सांगत होतो की जास्तीत जास्त कॉलेजेस तुम्ही पहिल्या राऊंडला द्यायला पाहिजे, नंतर तुम्हाला मॉप राऊंडशिवाय चॉईस चॉईस फिलिंगमध्ये चेंज करता येत नाही. त्यामुळे पहिल्या राऊंडमध्ये एम बी बी एस असेल किंवा बी एम एससाठी जे विद्यार्थ्यांनी कॉलेजेसची नावं जास्तीत जास्त दिले होते अशा विद्यार्थ्यांचे सिलेक्शन पहिल्या राऊंडच्या मॉक अलॉटमेंटमध्ये झालं. त्यानंतर मात्र रिशफल करण्यासाठी आपल्याला दोन ते तीन दिवस दिले असतात, म्हणजे रिअरेंज करायचं, कॉलेजची वर खाली करता येते, जे कॉलेज आपल्याला मिळाले त्याच्या वरचे कॉलेज प्रेफरन्सेस चेंज करता येऊ शकत असतात, नवीन ॲड करता येत नाही, डिलीट मात्र करता येऊ शकतात. सेकंड राऊंडसाठी परत चॉईस फिलिंग करण्यात आली. पहिल्या राऊंडमध्ये सर्वात कमी सहाशे अकरा एवढा cut off S R Patil medical college Bagalkot नवीन दोन हजार चोवीससाठी फाउंडेशन असणाऱ्या कॉलेजमध्ये झालेलं होतं. त्यामुळे हायर लेवलला कट ऑफ गेलेला होता. मात्र मी तुम्हाला सर्वांना सांगत होतो की एक लाख रुपये फीस भरून आपल्याला सेकंड राऊंडमध्ये एंट्री करायची होती आणि जे विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग जास्तीत जास्त दिलेले होते अशा विद्यार्थ्यांसाठी त्याच्यामध्ये फार बेनिफिट झालेला आहे. कमीच कॉलेजची संख्या ज्यांनी दिलेली होती अशा विद्यार्थ्यांना मात्र या ठिकाणी लॉस होताना दिसत आहे. पण दुसऱ्या राऊंडमध्ये खूप कमी कट ऑफ लागलेला आहे, त्यामुळं खूप फायदेशीर गोष्ट आपल्यासमोर झालेली आहे. त्यामुळं आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचा टॉपिक मी तुमच्यासमोर घेऊन आलोय, म्हणजे सेकंड राऊंड कर्नाटक राज्याचा एम बी बी एसचा प्रायव्हेटचा ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधील कट ऑफ पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडमध्ये किती आहे आणि त्याच्यामध्ये किती कमी झाला आहे. कट ऑफ हा कमीच व्हायला पाहिजे शंभर टक्के, कारण का तर बऱ्याच वेळा पहिल्या राऊंडमध्ये हायर साईडने होता, नवीन रजिस्ट्रेशन दुसऱ्या राऊंडमध्ये नव्हतं, त्याचबरोबर नवीन चॉईस फिलिंग पण नव्हती, हायेस्ट चॉईस फिलिंगचा रिशफल करता येत होतं, त्यामुळं कट ऑफ हा कमीच राहणार.
प्रत्येक वेळी मात्र कमीच होतो, पण या वर्षी मात्र खूपच जास्त कमी झाला आहे. का कमी झाला आहे याची कारणं, त्याचबरोबर किती कट ऑफ आणि किती कॉलेजेस या संदर्भात पण आपण चर्चा करूया. एकूण छत्तीस कॉलेजेस आहेत जे प्रायव्हेट कॉलेजेस भारत देशामध्ये सर्वात मोठा आकडा आहे. एवढा मोठा आकडा भारत देशात कोणत्याही राज्यामध्ये नाही आहे. इकडे पहिलं कॉलेज जे आहे त्याचा पहिल्या राऊंडचा आणि दुसऱ्या राऊंडचा कट ऑफ पाहूया. त्याचबरोबर आपल्याला किती कट ऑफने ड्रॉप डाऊन आला हे पण आपण पाहणार आहे. Doctor B R Ambedkar medical college Bangalore सहाशे सेहेचाळीसचा कट ऑफ पहिल्या राऊंडमध्ये था, दुसऱ्या राऊंडमध्ये मात्र सहाशे बावीस होऊन चोवीस मार्काचा कट ऑफ डाऊन आलेला आहे. Kempegowda institute of medical sciences बँगलोरमध्ये सहाशे बावन्न पासून सहाशे पंचेचाळीस पर्यंत म्हणजे सात मार्कांना कट ऑफ कमी आलेला आहे. एम एस रमैया या दोन्ही ठिकाणी आपल्याला फीस दहा लाख ब्याण्णव ब्याण्णव हजार अगोदर होती, आता मात्र अकरा लाख ब्याण्णव हजार एवढी फीज आहे, म्हणजे बारा लाख रुपये दरम्यान फीज आहे. M S Ramaiah medical college Bangalore या ठिकाणी बावीस लाख रुपये फीज आहे. हे सुद्धा टॉपचं कॉलेज आहे. जरी फीज बावीस लाख असेल तरी सुद्धा या ठिकाणचं एज्युकेशन हे खूप टॉप क्वालिटीचं आहे. भारत देशातल्या टॉपच्या इन्स्टिट्यूटमध्ये नाव घेतलं जातं. बावीस लाख पंधरा हजार सातशे पन्नास एवढी फीज आहे. इकडे सहाशे बारा एवढा कट ऑफ होता, तो त्र्याहत्तर मार्काने खाली येऊन सहाशे एकोणचाळीस पर्यंत आलेला आहे. दुसरं जे कॉलेज आहे Khaja Bande Nawaz institute of medical sciences Gulbarga Kalaburagi या ठिकाणी असणारं. हे जरी खाजा बंदे नवाज हे नाव मुस्लिम असलं तरी हे मुस्लिम मायनॉरिटीचं कॉलेज नाही, हे सर्वांसाठी खुलं आहे. या ठिकाणी सुद्धा फीज आपल्याला सोळा लाख तीस हजार रुपये एवढी आहे. पाचशे पंच्याण्णव एवढा कट ऑफ होता, तो पाचशे एकोणतीस पर्यंत म्हणजे सहासष्ट मार्काचा ड्रॉपडाऊन आलेला आहे. M V J medical college and research centre hospital research hospital Bangalore या ठिकाणी सुद्धा बारा लाख रुपये फीज आहे. सहाशे एक्केचाळीसचा सहाशे चौदा म्हणजे सत्तावीस मार्काने कट ऑफ खाली आलेला आहे. Vydehi institute of medical sciences Bang Bangalore and research centre Bangalore या ठिकाणी साडेसहाशे मार्काचा कट ऑफ होता, तो सहाशे सदोतीस पर्यंत येऊन तेरा मार्काने ड्रॉपडाऊन झालेला आहे. A J institute of medical sciences Mangalore सहाशे एक्केचाळीस वरून सहाशे तेराला दुसऱ्या राऊंडमध्ये अठ्ठावीस मार्काचा कट ऑफ खाली आलेला आहे. सेंट जॉन मेडिकल कॉलेज बँगलोरमध्ये सहाशे एक्क्याऐंशी पासून सहाशे एकाहत्तर पर्यंत, हे सगळ्यात टॉपचं कॉलेज आहे भारत देशातील. सहाशे एकाहत्तरचा कट ऑफ, प्रायव्हेट कॉलेजचा सर्वात हायेस्ट कट ऑफ भारत देशातून सहाशे एकाहत्तरचा दुसऱ्या राऊंडमध्ये आणि पहिल्या राऊंडमध्ये सहाशे एक्क्याऐंशीचा कट ऑफ राहिलेला आहे. दहा मार्काचा कट ऑफ डाऊन आलेला आहे. Shri Basaveshwara medical college and hospital Chitradurga सहाशे एकोणीस पासून पाचशे सत्तर म्हणजे एकोणपन्नास मार्काचा कट ऑफ खाली आलेला आहे. Adichunchanagiri institute of medical sciences मन मनाटिक मनटिक या ठिकाणी मात्र पाचशे चोवीस सॉरी पाचशे चोवीस वरून चारशे चोवीस पर्यंत या ठिकाणी वीस लाख पंधरा हजार सातशे पन्नास एवढी फीज आहे. शंभर मार्काचा कट ऑफ डाऊन आलेला आहे, चारशे चोवीस पर्यंत आपल्याला इकडे आले, परंतु वीस लाख रुपये पर इयर फीज आहे.
अलामीन मेडिकल कॉलेज विज विजय विजयपुरा किंवा ज्याला आपण बिजापूर म्हणू, सहाशे एकवीस पासून पाचशे सहासष्ट वर म्हणजे पंचावन्न मार्काचा कट ऑफ डाऊन झालेला आहे. अकरा लाख बारा लाख रुपये फीज आहे. एस निजलिंगप्पा मेडिकल कॉलेज बागलकोट या ठिकाणी मात्र सहाशे सतरा मार्काचा कट ऑफ होता, तो पाचशे पंच्याहत्तर पर्यंत म्हणजे बेचाळीस मार्काचा कट ऑफ डाऊन आलेला आहे. बारा लाख रुपये फीज आहे. S D M medical college and science आणि हॉस्पिटल धारवाड हे सुद्धा खूप छान कॉलेज आहे, हे मी स्वतः बघून आलेलो आहे. एस डी एम म्हणजे Shri Dharmasthala memorial medical college and research centre Dharwad, खूप छान कॉलेज आहे. श्री धर्मस्थल हे खूप मोठं नाव आहे कर्नाटकमधील. पाचशे पंच्याहत्तरचा कट ऑफ हा पाचशे एकोणतीसवर येऊन पंचेचाळीस मार्काचा या ठिकाणी डाऊन फॉल आलेला आहे. एकंदरीत या ठिकाणी मात्र वीस लाख पंधरा हजार एवढी फीज आहे. महादेवप्पा रामपुरे मेडिकल कॉलेज कलबुर्गी सहाशे चौतीस वरून पाचशे शहाण्णव, अडतीस मार्काचा कट ऑफ खाली आलेला आहे. Navodaya medical college and research centre सहाशे पंधरा पासून पाचशे एकोणसाठ पर्यंत छप्पन मार्काचा कट ऑफ खाली आलेला आहे. Father Muller institute of medical science and education research centre Mangalore सहाशे एकोणपन्नास पासून सहाशे एकवीस म्हणजे अठ्ठावीस मार्कांनी कट ऑफ खाली आलेला आहे. त्यानंतर पुढचं कॉलेज जया जग जगद्गुरु मंगमारी मृग राजेंद्र मृग महेंद्र मेडिकल कॉलेज, आपण त्याला J J M medical college Davangere म्हणूया. या ठिकाणी सहाशे छत्तीस वरून सहाशे सतरावरती एकोणतीस मार्काचा कट ऑफ डाऊन आलेला आहे. त्यानंतर S S institute S S institute of science Davangere, दावणगिरीचं दुसरं कॉलेज आहे, सहाशे सत्तावीस पासून पाचशे एकोण आणि एकोणनव्वद पर्यंत म्हणजे अडतीस मार्काचा ड्रॉप डाऊन आलेला आहे. Saptagiri institute of medical sciences Bangalore पाचशे सत्तर वरून चारशे वरती कट ऑफ आला, एकशे सत्तर मार्काचा ड्रॉप डाऊन आलाय, परंतु या ठिकाणी मात्र बावीस लाख बारा हजार एवढी फीज आहे. Srinivasa medical college and institute and medical sciences सहाशे एकोणतीस वरून पाचशे सत्तर वर एकोणसाठ मार्काचा ड्रॉप डाऊन आलाय, बारा लाख रुपये फीज आहे. Subbaiah medical college medical college Shimoga सहाशे तेराहून पाचशे पासष्ट, अठ्ठेचाळीस मार्काचा कट ऑफ डाऊन आलेला आहे. B G S medical college Bangalore या ठिकाणी पाचशे पासष्ट वरून तीनशे चौऱ्याहत्तर पर्यंत एकशे एक्क्याण्णव मार्काचा कट ऑफ डाऊन आलेला आहे, बारा लाख रुपये फीज आहे. Shridevi institute of medical sciences सहाशे चव्वेचाळीस वरून सहाशे वीस पर्यंत चोवीस मार्काचा कट ऑफ खाली आलेला आहे. Oxford institute of medical sciences सहाशे अडोतीस पासून पाचशे एक्क्याण्णव पर्यंत म्हणजे दरम्यान सेहेचाळीस मार्काचा कट ऑफ खाली आलेला आहे. Akash institute of medical sciences सहाशे अडोतीस पासून पाचशे शहाण्णव पर्यंत म्हणजे पाचशे शहाण्णवला बंद झाले. या ठिकाणी मात्र बे बेचाळीस मार्कांना कट ऑफ डाऊन झालेला आहे. कचनूर मेडिकल कॉलेजमध्ये सुद्धा आपल्याला अडतीस मार्कांनी कट ऑफ जाऊन आलेला आहे. ईस्ट पॉईंट मेडिकल कॉलेज बँगलोरमध्ये सहाशे बत्तीसवरून पाचशे त्र्याऐंशीपर्यंत एकोणपन्नास मार्कांनी कट ऑफ जाऊन आलेला आहे. या ठिकाणी सुद्धा बारा लाख रुपये फीज आहे. Doctor Chandramma Dayanand Sagar Institute of Medical Sciences पाचशे एकोणतीसवरून चारशे अठ्ठावीसपर्यंत म्हणजे एकशे एक मार्काने कट ऑफ खाली आलेला आहे. परंतु डॉक्टर चंद्रम्मा दयानंद सागर या मेडिकल कॉलेजचं वीस लाख पन्नास हजार रुपये एवढी फीज आहे. Siddaganga Medical College, G R Institute of Medical Sciences ह्या मेडिकल कॉलेजचा सुद्धा तीस ते चाळीस कट ऑफ खाली आलेला आहे. एस आर मेडिकल कॉलेज नवीन सुरू झालेले दोन हजार चोवीसमध्ये बागलकोट या ठिकाणी सहाशे अकरावरून पाचशे चोपन्नवर म्हणजे सत्तावन्न मार्कांना कट ऑफ डाऊन आलेला आहे. मधुसूदन साई मेडिकल कॉलेज सहाशे चव्वेचाळीसवरून सहाशे एकोणतीस पर्यंत म्हणजे एकशे पंधरा मार्काने कट ऑफ डाऊन आलेला आहे. P S Institute University of Medical Sciences Bangalore या ठिकाणी सुद्धा आपल्याला कट ऑफ जवळपास अडतीस मार्काने खाली आलेला दिसत आहे. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना मी पाठीमागे सांगत होतो की कर्नाटक हे राज्य एज्युकेशनसाठी खूप छान आहे. या ठिकाणी शिकण्यासाठी खूप छान गोष्टी मिळत असतात. या सर्व गोष्टीसाठी आपल्याला जर बेनिफिशरी काय असेल तर त्या प्रोसेसमध्ये जाणं गरजेचं असतं. खूप सारा कट ऑफ वीस लाखाच्या कॉलेजचा तीनशे चौऱ्याहत्तरपर्यंत आलेला आहे. बारा लाखाच्या कॉलेजचा मात्र जवळपास साडेपाचशेपर्यंत सुद्धा कट ऑफ आलेला आहे. एकंदरीत हा सुवर्ण संधीचा लाभ आपल्या काही विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशनसाठी याचा लाभ झालेला आहे किंवा होऊ शकतो अशा सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन अशाच प्रकारचे तुमचे मोठमोठे शिखरे तुम्ही पादाक्रांत करावे आणि तुमच्या इच्छित साध्य व्हावं, सिद्ध व्हावं यासाठी आपण हा व्हिडिओ बनवण्याचा जो प्रयत्न केला आहे, हा व्हिडिओ बनवण्याची हे जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा. एवढंच या निमित्ताने सांगून हा कट ऑफ कर्नाटक सेकंड राऊंडचा महाराष्ट्र हे कर्नाटक सेकंड राऊंड एम बी बी एसचा ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये एम बी बी एसच्या दुसऱ्या राऊंडमधला कट ऑफचा व्हिडिओ दोन हजार चोवीसचा आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.